असं मसाल्यातलं अळणी चिकन कधी खाल्लंय का तुम्ही? नसेल खाल्लं तर आजची रेसिपी नक्कीच बघा. तर रविवारी संध्याकाळची वेळ आणि यांनी चिकन आणलं होतं येताना बाहेर फिरायला गेल्यावर. 6:30 वाजून गेले होते आणि भरपूर वेळ झाला स्वयंपाक करायला मला. त्यामुळं मी काय ठरवलं, अशी एखादी रेसिपी करायची जी पटकन होईल आणि वेगळी असेल काहीतरी. तेव्हा मला आठवलं, एकदा हॉटेलला जेवायला गेल्यावर अळणी चिकन प्लेट घेतली होती आणि ती एवढी भारी लागत होती ना, बोलायचं कामच नाही काय. आता हॉटेलवाल्यांनी रेसिपी कशी बनवली होती हे काय मला माहीत नाही, फक्त मी अंदाज लावून माझ्या पद्धतीने रेसिपी तयार केली बरं का मी. तर सगळ्यात पहिला चिकन स्वच्छ धुवून घेतलं, नंतर एका पातेल्यामध्ये तेल तापत ठेवलं, तेलामध्ये कांदा फोडणीला दिला, कांदा चांगला भाजला की टमॅटो टाकलं, टमॅटो टाकल्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकली त्यामध्ये. ही रेसिपी करताना आहे ना चिकनचे पीस मोठे ठेवायचे, बारीक पीस करायचे नाहीत अजिबात. आता तेलामध्ये कांदा, टमॅटो, आलं लसूण पेस्ट चांगली भाजून घेतली, नंतर हळद टाकली थोडीशी आणि जर तुम्हाला मसाला टाकायचा असला चिकनचा तर तुम्ही टाकू शकताय, मी इथं काही ॲड केलं नाही, डायरेक्ट चिकन फोडणीला टाकले त्यामध्ये. कांदा टमॅटोच्या पेस्टमध्ये चिकन चांगलं भाजून घेतलं की त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि झाकून ठेवायचं. तेव्हा कुठं मिठाचं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला चिकन शिजवायचं आहे. वरून कोणतंही एक्स्ट्रा पाणी ॲड करायचं नाही. जर तुम्ही ॲड केलं पाणी तर चिकन सगळं पाणचट होईल, चांगलं लागणार नाही. आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये चिकन सगळं शिजवून घ्यायचं आहे. आता मी केलेलं अळणी चिकन तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा, एवढी भारी लागते नाही, तुम्ही नेहमी अळणी चिकन रेसिपीच करून खाणार घरात. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला वाटलं मिठाच्या पाण्यामध्ये चिकन शिजवायचं म्हटल्यावर खरट होणार, तर अजिबात खरट होत नाही. मीठ थोडं टाकायचं टाकतानाच, जास्त टाकायचं नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला सांगा नक्की कमेंट करून. Bye bye.